Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यातील भगवान शिवशंकरांची अतिशय आवडती आणि अतिशय उच्च कोटीची, खूप प्रभावशाली आणि थोडीफार सोपी किंवा थोडीफार कठीण अशी जी सेवा आहे तीच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती सेवा आपल्याला कशी करायची, कोणती करायची आहे याची माहिती आहे ती संपूर्णपणे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. आपण कृतीसहित व्हिडिओ आहे तो करून दाखवलेला आहे, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण पहा. तुम्हाला सर्व काही व्यवस्थित माहिती आहे ती मिळेल की आपल्याला कशा प्रकारे ही सेवा आहे ती करायची आहे. आता आपण आज पाहणार आहोत भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची आणि सर्वात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक. ही सेवा आहे ती श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये एकदा तरी झालीच पाहिजे. किमान प्रत्येक सोमवारी तरी ही सेवा नक्कीच व्हावी. ज्याला शक्य आहे त्यांनी एकदा तरी रुद्राभिषेक आहे तो आपल्या घरामध्ये करावा. खूप प्रभावशाली सेवा आहे. याचे उपाय खूप छान आहेत, म्हणजे याचा फरक आहे तो खूप छान पडतो आहे. ते अभिषेकचं जे पाणी तयार होतं ते अगदी अमृता समान असतं, त्याने एवढा चांगला फरक पडतो ना, आपल्या घरामधील असणाऱ्या बऱ्याचशा समस्या आहेत ते त्याने दूर होतात. खूप प्रभावशाली ह्या सेवा सेवा आहे, कारण याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी स्वतः दरवर्षी हे रुद्राभिषेकाचं जे श्रावण महिन्यामध्ये आहे ते गेले तीन ते चार वर्ष झालं मी रुद्राभिषेक आहे तो प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा करते आणि दोन वर्ष तर मी चाळीस दिवसांची सेवा आहे ती केली होती रुद्राभिषेकाची. खूप प्रभावशाली आहे, मला छान फरक पडलेला आहे. तुम्ही नक्कीच ही सेवा आहे ती करून पहा. तर आपल्याला ही सेवा का करायची? आपल्या घरामध्ये जर कोण जर व्यसनी व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल, मुलं चिडचिडपणा करत आहेत, आपत्कालीन घटना आहेत त्या घडत आहेत, कुणाचं लग्न जमत नसेल, संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम होत असतील, अशा प्रकारच्या ज्या आपल्या कोणत्याही समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी हे अतिशय प्रभावशाली सेवा. तर ही सेवा आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे की आपल्याला ही सेवा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे ते मी तुम्हाला सर्व काही स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला पूर्व कडे तोंड करून बसायचं आहे किंवा उत्तरेकडे तोंड करून आहे ते बसायचं आहे, कारण देवाच्या सेवेसाठी ह्या अतिशय उत्तम आहेत त्या दिशा आहेत.
आता आपण पाहूया की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे रुद्राभिषेक करण्यासाठी. तर साहित्य आपल्याला काय घ्यायचं आहे की एक तामण आहे ते आपल्याला देवाचं आहे ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गळती आहे ते आपल्याला लागणार आहे अभिषेकसाठी. अशा प्रकारची गळती असते. हे स्टँड आहे गळतीचं आणि हे जे वरचं पात्र आहे ते अभिषेक पात्र आहे हे. त्यानंतर शिवपिंड आहे, शिवपिंड आहे तीही आपल्याला लागणार आहे. यानंतर आरती करताना घंटी लागणार आहे, भस्म लागणार आहे, पांढरी फुलं किंवा दुसरी कोणती असतील तर ती आपण घेतली तरी चालतील. बेलपत्र आहे तेही आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याकडे एकदम थोडं असेल किंवा एक जरी बेलपत्र असेल तरीही चालेल, पण बेलपत्र हे असावं. त्यानंतर ही रुद्राक्षाची माळ आहे, ही माळ आहे ती आपण स्वामींचं एक माळ जप करणार आहोत, त्यासाठी आपल्याला ही माळ आहे ती लागणार आहे.
दिवा आहे तो आपल्याला लागणार आहे. देवाच्या साक्षीने आपण कोणतीही सेवा करत असेल तर ती करायची असते, कारण ती डायरेक्ट देवांपर्यंत थेट आहे ती पोचते. त्यासाठी आपल्याला दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अभिषेकसाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हा अभिषेक आहे तो पाण्यानेच करायचा आहे. याची माहिती पुढे सांगते मी तुम्हाला का पाण्यानेच करायचा, दुधाने नाही करायचा तो. त्यानंतर कापूर आहे, ही कापूर डबे आहे, भीमसेनी कापूर आहे, हा कापूर घ्यायचा आहे. गंध आहे तोही लावण्यासाठी घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण साहित्य आहे ते घ्यायचं. अगदी थोडकं साहित्य लागतं, जास्त काही साहित्य लागत नाही. आणि यानंतर सेवेसाठी ज्या आपल्याला सेवा करायच्या आहेत त्यासाठी हे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थांच्या केंद्रातून हे आणलेलं आहे. तर हे जे पुस्तक आहे अशा प्रकारचं पुस्तक लागणार आहे. यामध्ये आपल्याला संपूर्ण ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या सर्व काही सेवा दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला सर्व ह्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आता आपण सेवेला सुरुवात करत असताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, कारण कोणतीही सेवा कोणतीही पूजा करत असताना प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं नाव आहे ते घ्यायचं असतं आणि त्या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. प्रथम आपण प्रथम आपण दीप आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दीपला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. दिव्याची पूजा आहे ती संपूर्ण करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण दिव्याला फुले अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, ओम गणगणपते नमः हे आपल्याला म्हणायचं आहे. आणि यानंतर आपण रुद्राभिषेकासाठी सुरुवात आहे ती करायची आहे. आता आपण रुद्राभिषेक करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे की प्रथम आपल्याला असं एक तामण आहे ते घेऊन त्यामध्ये आपल्याला शिवपिंड आहे ती आपण याच्यामध्ये ठेवायची आहे. शिवपिंड ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती गळती आहे ती ठेवायची आहे. आता रुद्र आहे हा जर तुमच्या रुद्र म्हणजे हा रुद्राक्ष हा जर तुम्हाला जर ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, हे ऑप्शनल आहे तुमच्या इच्छेनुसार. याचा उपयोग काय करायचा असतो तो मी नक्कीच पुढे सांगेन तुम्हाला कशासाठी हा रुद्र. तर मी नेहमी रुद्राभिषेक करत असताना याच्यावरती असा रुद्र आहे तो ठेवते आणि याच्यावरती रुद्र ठेवून त्याचा अभिषेक आहे तो माझा होतो. ह्याचा उपयोग खूप छान होतो आणि तो कशासाठी करायचा ते आपण नंतर पुढे पाहूया. अशा प्रकारे आपण ह्याच्यावरती हे पात्र आहे ते ठेवायचं, अभिषेक पात्र, आणि या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण पाणी आहे ते अशा प्रकारे आहे ते भरून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या हाताने पिंडीवरती रुद्राभिषेक करतो, अभिषेक करतो, त्यावेळेस काय होतं की आपलं संपूर्ण लक्ष आहे ते अभिषेक घालण्याकडे असतं आणि वाचण्याकडे आपलं लक्ष थोडंफार म्हणजे दोन्हीकडे लक्ष देण्यामुळे आपल्याला खूप वेळ लागतो आणि जास्त वेळ जातो आपला. यासाठी आपण अशा प्रकारचं पात्र आहे ते घ्यायचं आहे आणि त्याने रुद्राभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. आता रुद्राभिषेक करत असताना आपल्याला सर्वप्रथम आपण स्वामी स्तवन आहे ते बोलायचं आहे आणि यानंतर आपण स्वामींचा एक माळ मंत्रजप आहे तो करायचा आहे. स्वामींची एक माळ मंत्रजप झाल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष आहे ते बोलायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि त्याची जी फलश्रुती आहे ती आपल्याला काही बोलायची गरज नाही, ते नाही म्हणायचं. याच्यानंतर आपल्याला शिवमहिमनचे स्तोत्र आहे याचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. शिवमहिमन स्तोत्र आहे हे दोन तीन पानांचं आहे. आपण हे प्राकृतमधलं आहे तेच बोलायचं आहे. संस्कृतमधलं जर तुम्हाला जर पटकन होणं जर शक्य असेल तर तुम्ही म्हणू शकता तुमच्या इच्छेनुसार. शिवमहिमन स्तोत्र आहे हे दोन तीन पानांचं आहे, हे आपल्याला म्हणायचं आहे. याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र आहे हे आपल्याला बोलायचं आहे. रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला नवव्या ओवीपर्यंतच म्हणायचं आहे, संपूर्ण म्हणायचं नाही, कारण इथून जे खालची जे दहाव्या ओवीपासून जे आहे ते त्याची फलश्रुती आहे, त्यामुळे आपल्याला नवव्या ओवीपर्यंतच आहे ते म्हणायचं आहे. याच्यानंतर आपल्याला रुद्र अध्यायाचं पठण आहे ते करायचं आहे. रुद्र अध्यायाचं पठण त्यातील आपल्याला चमक आणि नमक हे जे दोन भाग आहेत ते आपल्याला रुद्राध्यायामधील म्हणायचे आहेत. रुद्राध्याय आणि त्यातील हे चमक आणि नमक असे दोन ह्याच्यात भाग असतात, ते आपल्याला म्हणायचे आहेत. ही सेवा खूप छान आहे, सर्वांनी नक्कीच करावी. रुद्राभिषेकाची शंकरांची अतिशय प्रिय ही सेवा आहे. यानंतर हे शिवकवच आहे. हे शिवकवच आहे ते आपल्याला बोलायचं आहे. शिवक कवच आहे तेही एक ते दीड पानाचं आहे, तेवढं आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर शिव गायत्री मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे, हाही आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. यानंतर महामृत्युंजय जो मंत्र आहे तोही आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र आहे तोही अकरा वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र आहे तोही आपल्याला अकरा वेळा बोलायचा आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर हे संपूर्ण मंत्र आपले म्हणून झाले की आपला हा अभिषेक जो चालू आहे तो अभिषेक आहे तो आपल्याला बंद आहे तो करायचा आहे. अभिषेक चालू असताना काय होणार आहे की म्हणजे आपलं एवढं सगळं वाचन करून होईपर्यंत हे जे संपूर्ण पात्र आहे तेवढं मोठं जे आपण हे जे ठेवलेलं आहे ते संपूर्ण भरणार आहे. किंवा जरी तुम्ही जरी पळीने जरी अभिषेक जरी घालत असाल किंवा चमच्याने घालणार असाल तर तुम्ही मोठं असं मोठं एखादं भांडं ठेवा, परात वगैरे, कारण आपलं संपूर्ण एवढं वाचन होईपर्यंत आपण अभिषेक घालत असणार आहोत आणि ते संपूर्ण पाणी आहे ते त्याच्यामध्ये आहे ते पडत असणार आहे. आणि आपल्याला अधूनमधून ते पाणी काढणं किंवा ते भांड्यातील ते स पिंड उचलून नंतर ते आपण अभिषेकला हे करणं हे असं करायचं नसतं. एकदा अभिषेक चालू केला की तो संपेपर्यंत आपल्याला पिंड आहे ती हलवायची नसते. म्हणून आपण घेतानाच मोठं आहे ते खालचं जे पात्र आहे ते मोठं घ्यायचं आहे, मोठं भांडं घ्यायचं आहे. आणि जर तुमची गळती जर अशी जर असेल तुमच्याकडे तर हे जे आपलं जे देवाचं जे तामण आहे याच्यामध्येच आपलं पाणी आहे ते संपूर्णपणे बसतं, म्हणजे होऊन जातं. काही आपल्याला मोठं भांडं घेण्याची गरज आहे ती पडत नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आता ही इथपर्यंत आपली एवढी संपूर्ण सेवा आहे ती संपूर्ण करून झाली. जे पाणी हे पिंड आहे हे संपूर्ण आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे. नंतर अभिषेक आहे तो आपल्याला बंद करायचा आहे. पिंड हे आपल्याला उचलून घ्यायचे आहे. आणि हे जे पाणी आहे हे जे पाणी आहे हे अमृतासमान पाणी असतं, खूप पवित्र हे पाणी आहे. हे पाणी आपण आपल्या घरामध्ये जे कोणी आजारी आहेत किंवा व्यसनी किंवा व्यसनी लोक आहेत, घरात अपघात होऊ नये किंवा आपल्या घरातील मुलं चिडचिडे आहेत, रागीट आहेत, कोणत्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असू द्या, त्याच्यासाठी हे पाणी आहे ते अतिशय पवित्र आहे, अमृतासमान हे पाणी आहे. तर हे त्यांना आपल्याला प्यायला आहे ते द्यायचं आहे. हा जो रुद्राभिषेकाची जी सेवा आहे ती तुम्ही एकूण चाळीस दिवसाची सेवा आहे ती करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ही जर सेवा आहे ती प्रत्येक सोमवारी जरी केली तरीही चालू शकते, पण श्रावणामध्ये ही सेवा आहे ती आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. प्रत्येकानं आहे ती ही सेवा आहे ती करायची आहे. यानंतर असं तामण आहे ते घ्यायचं, त्यातील आपण पाणी आहे ते एका सेपरेट भांड्यामध्ये काढून ठेवायचं. याच्यामध्ये पिंड आहे ती ठेवायची आणि तेच आपल्याला शेजारी आहे तो ठेवायचा आहे. यानंतर आपण पिंडीला पहिल्यांदा आपल्याला गंध आहे तो लावून घ्यायचा आहे. गंध अशा प्रकारे गंध लावल्यानंतर आपण भस्म आहे तो लावून घ्यायचा आहे, कारण भस्म आहे तो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आपली जी ही जी तीन बोटं आहेत ह्या तिन्ही बोटांना आपल्याला भस्म आहे तो अशा प्रकारे लावायचा आहे आणि तो नंतर आपण आपल्या ह्या पिंडीला आहे तो लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पिंडीला लावून घेतल्यानंतर आपल्याकडे जी पांढरी फुलं असतील ते आपण पिंडीवरती आहे ते अर्पण करून घ्यायचे आहे. पांढरी फुलं भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं जरी फुल मिळालं तरी तेही आपण पिंडीवरती आहे ते अर्पण करू शकतो. त्याचं फळ जरी मिळालं तरी तेही आपण घ्यायचं आहे, तेही अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे आपण ही संपूर्ण जी पूजा आहे ती आपल्याला अशा प्रकारे आहे ती करून घ्यायची आहे. फुलं तुम्ही अशी साईडला जरी ठेवली तरी चालू शकतात किंवा तुम्ही पिंडीवरती आहे ते अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला शिवनामावली अष्टोत्तर नामावली आहे, म्हणजे एकशे आठ नामावली आहे, नाव आहेत शिवांची, त्याची आपल्याला सेवा आहे ती करायची आहे, ते आपल्याला बोलायचे आहेत. आता ही म्हणत असताना आपल्याला यावरती आपल्याला बेलपत्र आहे ते अर्पण करत राहायचं आहे. आता बेलपत्र आहे ती अशा प्रकारची आपली जी बेलपत्र आहेत आहे, तर हा जो देठ आहे तो आपल्याला भगवान शिवशंकरांच्या या साईडला आहे तो करायचा आहे, म्हणजे पिंडीकडे करायचा आहे. आणि हे जे पानाचा जो भाग आहे तो आपल्याकडे करायचा आहे आणि आपल्याला बोलायचं आहे ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः. अशा प्रकारे आपण एकशे आठ पानांचा नामावली आहे ती संपूर्ण नामावली म्हणत म्हणत आपल्याला करायचं आहे. आता आपल्याकडे एक जर पान असेल तर आपण काय करायचं, आपल्याकडे किंवा दोन तीनच पानं आहेत तर ती सगळी पानं अर्पण करायची आणि जे हे वरचं जे पान आहे म्हणजे आपल्याकडे एवढं जे पान आहे ते त्याच्यावरती आपण अर्पण करायचं आणि प्रत्येक वेळेस आपण नंतर असं उचलून घ्यायचं, नंतर दुसऱ्या वेळेस पुढचं नाव बोलायचं, अर्पण करायचं, परत उचलून घ्यायचं, त्याच्या पुढचं नाव बोलायचं, अर्पण करायचं, उचलून घ्यायचं, परत त्याच्या पुढचं नाव बोलायचं, अर्पण करायचं. अशा पद्धतीने आपण जरी केलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीची सेवा आहे तीही आपण नक्कीच आहे ती करू शकतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे कालभैरवाष्टक आहे हे शिवध्यान आणि कालभैरवाष्टक आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. शिवध्यान म्हणजे कोणतं? शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे. आणि यानंतर कालभैरवाष्टक आहे हे आपल्याला संपूर्ण आहे ते एकदाच बोलायचं आहे. हे एकदा बोलायचं संपूर्ण होईपर्यंत. हे झाल्यानंतर आपल्याला आता शेवटी काय करायचं आहे की आरती आहे ती करून घ्यायची आहे. भगवान शिवशंकरांची आपल्याला जी कोणती आरती येत असेल ती आरती आहे ती आपल्याला करायची आहे. पण भगवान शिवशंकरांना आपल्याला हळदी कुंकू आहे ते अर्पण करायचं नाही, त्यांना हळदी कुंकू आहे ते चालत नाही, म्हणजे हळद चालते पण कुंकू नाही चालत, म्हणून आपल्याला हळदी कुंकू आहे ते त्यांना अर्पण आहे ते करायचं नाही आहे. यानंतर आपण काय करायचं की जी आरती आहे ती आपण आरती आहे ती करून घ्यायची आहे. लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषकंठा काना त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जळवाही निर्मळ जुळजुळा, जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. अशा प्रकारे आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे.